श्री स्वामी समर्थ. सामुद्रिक शास्त्रात मनुष्याच्या प्रत्येक अंगाचा खूप बारकाईने अभ्यास करण्यात आलेला आहे. 2. यामध्ये डोळा किंवा डोळ्याची पापणी फडफडणे याचे पुरुष आणि स्त्री यांच्या बाबतीत नक्की काय संकेत असू शकतात याचं अचूक वर्णन केलेलं आहे. 3. सामुद्रिक शास्त्रात दिलेले हे संकेत आजच्या काळात देखील तंतोतंत लागू पडतात. 4. पुरुषांच्या बाबतीत त्यांचा उजवा डोळा फडफडत असेल तर हा त्यांच्यासाठी एक शुभ संकेत असतो. अशा पुरुषाच्या मनातील एखादी इच्छा फार लवकर पूर्ण होणार आहे असे हा संकेत सांगतो. 5. पुरुषाचा उजवा डोळा फडफडणे म्हणजे लवकरच प्रमोशन किंवा उत्तम धनलाभ होणार याचा हा संकेत मानला जातो. यानं त्या मार्गाने पैसा त्या पुरुषाकडे येतोच येतो. 6. मात्र या उलट एखाद्या महिलेचा उजवा डोळा फडफडत असेल तर त्या महिलेच्या आयुष्यात काहीतरी विपरीत घटना घडू शकते. अशा घटनेतूनच तिचे नुकसान होणार हे मात्र नक्की. अशा वेळी सावध होऊन विचारपूर्वक पावले उचलावीत आणि घाबरून जाऊ नये. 7. पुरुषांचा डावा डोळा फडफडत असेल तर त्याच्या आयुष्यात एखादी वाईट घटना घडू शकते. पुरुषांनी सावधानपणे आणि जागरूकतेने घडणाऱ्या घटनांकडे पाहावे असे सामुद्रिक शास्त्र सांगते. 8. या उलट स्त्रियांच्या बाबतीत मात्र डावा डोळा फडफडणे अत्यंत शुभ संकेत मानला जातो. नजीकच्या भविष्यात त्यांना दागदागिने, धन, पैसा प्राप्त होण्याचा हा संकेत असतो. ज्या महिला एखाद्या क्षेत्रात काम करतात त्यांना त्या कार्यक्षेत्रात प्रमोशन किंवा बढती मिळू शकते. कुटुंबामध्ये, समाजामध्ये त्यांचा मानसन्मान आणि कीर्ती वाढू शकते. 9. डोळा फडफडण्यामागे वैज्ञानिक कारणेसुद्धा असतात. जर तुमचा डोळा प्रमाणापेक्षा अधिक फडफडत असेल तर हा संकेत नसून तुमचे डोळ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे हे जाणावे. 10. अपुरी झोप, मनावर मेंदूवर सतत ताण, लॅपटॉप, कम्प्युटर इत्यादी साधनांवर अधिक वेळ काम करणे इत्यादी कारणांनी डोळ्यांवर आणि डोळ्यांसभोवतालच्या स्नायूवर अतिरिक्त ताण येतो. त्यामुळे कधीकधी डोळे किंवा डोळ्याच्या पापण्या फडफडू शकतात. श्री स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ सेवा या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.